Hingoli लोकसभेतील वसमत शहरातील मुख्य मार्केटमध्ये जाणारा कारंजा रोड खड्डेमय झाला होता. जिल्हा नियोजनमधनं निधी मंजूर करून या रस्त्याचं भूमिपूजन खासदार हेमंत पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. तसंच बँक कॉलनी येथील स्वामी समर्थ मंदिर जवळील रस्त्याचं पूजन देखील यावेळी करण्यात आलं.
यावेळी सोबत तालुका प्रमुख राजू चापके, माजी नगराध्यक्ष शिवदास बोड्डेवार, माजी नगराध्यक्ष भगवान कुदाळे, शहर प्रमुख प्रभाकर क्षीरसागर, विधानसभा प्रमुख मच्छिंद्र सोळंके, माजी उपनगराध्यक्ष सीताराम मॅनेवार, माजी सभापती रामकिसन झुंजुर्डे, सरपंच बद्रीनाथ कदम, बाबा अफुने, व्यंकटेश करहाळे, राहुल राठोड, भुसारे सर आदींची उपस्थिती होती.
वसमत शहरामध्ये जाणारा अत्यंत महत्त्वाचा आणि वर्दळ असणारा रस्ता आहे आणि गेल्या अनेक वर्षापासून खड्डे आहेत. अनेक महत्त्वाचे व्यक्ती या रस्त्यावर राहतात. माजी मंत्री आदरणीय जयप्रकाश मुंदडा साहेब असतील, मला वाटतं प्राचार्य पतंगे सर,
माजी आमदार पंडितराव देशमुख.
माजी आमदार पंडितराव देशमुख साहेब आहेत, प्राचार्य पतंगे सर आहेत. अनेक नामवंत व्यक्ती या रस्त्यावर राहतात आणि त्यांची सर्वांची मागणी होती, म्हणून आज हा 1.25 कोटी रुपये खर्च करून हा रस्ता होतोय. यामुळं शहरामध्ये एक चांगला अप्रोच रोड होईल आणि निश्चित जी लोकांची मागणी आहे ती पूर्ण होणार आहे.
शासन आपल्या दारी कार्यक्रमाच्या माध्यमातून मुख्यमंत्री वसमतच्या दौऱ्यावर येणार आहेत असं कळते. चर्चा आहे अशी, काय खरी माहिती आहे?
अजून त्याची तारीख ही निश्चित झालेली नाही, परंतु वसमतमध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे हळद संशोधन केंद्रासाठी 65 एकर जागेवर 100 कोटी रुपये खर्च करून हे केंद्र उभं राहत आहे आणि याच्या उद्घाटनासाठी माननीय मुख्यमंत्रीसुद्धा येणार आहेत. त्याचबरोबर गेल्या 40 वर्षापासून या तालुक्याचा सर्वात महत्त्वाचा जो विषय होता की पूर्णा नदीवरील बंधारे, त्याच्या निविदा निघालेल्या आहेत आणि या 4 बंधाऱ्याच्या माध्यमातून वसमत तालुक्यातली आणि लागून परभणी जिल्ह्यातली 25,000 एकर जमीन भिजणार आहे. हा महत्त्वाचा विषय आहे आणि लवकरात लवकर जसे हे टेंडर फायनल होतील या बंधाऱ्यांचे उद्घाटन करण्यात.
आताच अशी बातमी आली आहे की मुंबईच्या बैठकीमध्ये महायुतीमध्ये आपली उमेदवारी खासदारकीची ही धोक्यात आलेली आहे. भाजपचे Hingoli जिल्ह्याचे पदाधिकारी हे मुंबईत जाऊन बसले, आपली खासदारकी धोक्यात आली अशी बातमी येते.
मला काही असं वाटत नाही, परंतु शिवसेना आणि भाजप ही युती आहे आणि या युतीमध्ये समजा जागा भाजपला सुटत असेल तर सर्व शिवसैनिक त्यांचं काम करतील, शिवसेनेला सुटत असेल तर भाजपचे सगळे पदाधिकारी त्यांचं काम करतील. त्यामुळं ह्या सगळ्या ज्या आहेत त्या सगळ्या चावडीवरच्या गप्पा आहेत. हे सगळं जे पक्षनिरीक्षक हायकमांड ठरवत असतात.
मला अशा कुठल्याही प्रकारची बातमी आलेली नाही.
बरं, महायुतीत असताना अशा मित्रपक्षात असताना अशा पद्धतीनं तुमच्या कार्यपद्धतीवर शंका उपस्थित करणं मित्रपक्षांनी योग्य वाटतं?
बघा की प्रत्येकाला ज्याचा त्याचा राजकीय पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे आणि उमेदवारी मागण्याचा सुद्धा अधिकार आहे. त्याच्यामुळं शेकडो लोक इच्छुक असतात आणि त्यांच्या इच्छा पूर्ण व्हाव्या, राजकीय काम करत असताना इच्छा पूर्ण व्हावा असं प्रत्येकाला वाटत असतं. त्याच्यामुळं कोणी उमेदवारी मागू नये असं आपण म्हणू शकत नाही लोकशाहीमध्ये. तो ज्यांचा त्यांचा अधिकार आहे आणि कामाच्या संदर्भामध्ये लोक खुश आहे की नाही हे इच्छुक ठरू शकत नाही, हे जनता ठरवत असते. आणि मला वाटतं की मागच्या या 4.5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये सिंचनाचा महत्त्वाचा प्रश्न, पूर्णा नदीवरील बंधारे असतील, पेनगंगा नदीवरील बंधारे असतील, हे गेल्या 25-25, 40-40 वर्षापासनं पेंडिंग असलेले जे विषय होते किंवा हळद संशोधनासारखा महत्त्वाचा जिल्ह्याच्या दृष्टीनं विषय असेल किंवा जे काही हायवेज आज आपल्या जिल्ह्यामध्ये दिसत आहेत सगळे हे मोठे रस्ते बघा, ते महत्त्वाचे प्रश्न सोडवण्यासाठी बऱ्यापैकी मी यशस्वी झालेलो आहे. लिगोसारखा गेल्या 16 वर्षापासून रखडलेला प्रकल्प यालासुद्धा माननीय पंतप्रधानांनी 2600 कोटी रुपये दिलेले आहेत.
प्रतिनिधी नंदू परदेशी, NTV news Marathi, Vasmat, Hingoli.